बारा ते चौदा लिटर दूध क्षमता. हर्षवर्धन म्हैस खरेदी विक्री, घोडेगाव म्हैस बाजार. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, एकदम गॅरंटेड अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीत बारा ते चौदा लिटर दूध क्षमता असणाऱ्या म्हशी घोडेगाव बाजारात विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर म्हशी खरेदी करायच्या असतील त्यांनी संपर्क करा. अंगाची, सडाची, गर्भाची पूर्ण गॅरंटी घेतली जाईल आणि एकदम खात्रीशीररित्या दुधाच्या म्हशी खरेदी करून दिल्या जातील. पाहू शकता शेतकरी मित्रांनो, जाफर, मुर्रा प्रत्येक जातीच्या म्हशी आपल्या घोडेगाव बाजारात विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर म्हशी घ्यायच्या असतील त्यांनी संपर्क करा. हर्षवर्धन डेअरी फार्म, घोडेगाव म्हैस बाजार.